माझी शेती माझा सातबारा, मीच नोंदविणार माझा पीक पेरा. पूर्वी शेतात उभ्या असलेल्या पिकांची नोंदणी ग्राम महसूल अधिकारी गाव नमुना 12वर करत असत. या पारंपरिक पद्धतीत बदल करून खरीप हंगाम 2021 पासून शेतकऱ्यांना प्रत्यक्ष आपल्या शेतात जाऊन पिकांची नोंदणी करता यावी याकरता महाराष्ट्र राज्य शासनाने ई-पीक पाहणी मोबाईल ॲप विकसित केले. या प्रणालीत शेतकरी स्वतः मोबाईल ॲप वापरून आपल्या शेतात कोणतं पीक घेतलं आहे याची नोंद करू शकतो. पीक पाहणीची ही माहिती थेट शेतातून गोळा होते, फोटोसह, GPS लोकेशनसह आणि 100% पारदर्शकतेसह. 2024च्या रब्बी हंगामापासून केंद्र शासनाच्या मार्गदर्शनानुसार या ॲपला अधिक अद्ययावत करण्यात आलं आहे. यात multi user log in, geofencing आणि रिअल टाइम डाटा अपलोडिंग यासारख्या सुविधा देण्यात आल्या आहेत. या डिजिटल नोंदीमुळे शेतकरी आपलं पीक वेळेवर नोंदवू शकतो. 48 तासाच्या आत शेतकरी स्वतः मोबाईल ॲपमध्ये पीक पाहणी दुरुस्ती करू शकतो आणि 7/12 उतार्यावरची पीक नोंद त्वरित अपडेट होते. त्याचबरोबर ही माहिती किमान आधारभूत किंमत योजना MSP, पीक विमा योजना, बँकांकडून पीक कर्ज मिळवताना आणि नैसर्गिक आपत्तीतील नुकसान भरपाईसाठी वापरली जाते. ई पीक पाहणीमुळे सरकारकडे अचूक आणि विश्वासार्ह पीक माहिती उपलब्ध होते, तर शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ वेळेत आणि सोप्या पद्धतीने मिळतो. तुमच्या मोबाईलवरील गुगल प्ले स्टोअर उघडा आणि ई पीक पाहणी हे शोधा. इन्स्टॉल बटनावर क्लिक करून ओपन करा. नोंदणीसाठी लागणाऱ्या महत्त्वाच्या सूचना वाचून निवडा हा पर्यायावर क्लिक करा. आपला योग्य महसूल विभाग निवडा. शेतकरी म्हणून लॉग इन करा. तुमचा मोबाईल नंबर प्रविष्ट करा. प्रविष्ट केलेल्या मोबाईल नंबरवर तुम्हाला OTP आला असेल तो भरा. तुमचा जिल्हा, तालुका व गाव निवडा. आपली संपूर्ण माहिती नीट व अचूक भरा. नोंदणी केलेल्या मोबाईल नंबरवर आलेला संकेतांक OTP प्रविष्ट करा. अभिनंदन, तुमची ॲप नोंदणी यशस्वी झाली आहे.